रविकांत कृषी केंद्रासमोर लावलेल्या अर्जुन ट्रॅक्टरचा लॉक तोडून चोरी झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकराच्या सुमारास घडली. अशा आशयाची फिर्याद पांडुरंग खंडू हरणावळे यांनी सलगर वस्ती पोलीस ठाण्यात दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी दिली होती. गुन्हा दाखल होताच सलगर वस्ती पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत संशयित इसम व संबंधित गावातील नागरिकांकडे विचारपूस करत अधिक माहिती मिळवत त्याच मार्गाने तपास करत मिळालेल्या माहितीच्या आधारे ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणाची तांत्रिक माहिती मिळवत तपास करत आरोपी विकी दशरथ गायकवाड यांचा संबंधित ठिकाणी मोबाईल लोकेशन मिळाल्याने त्याचा मित्र अजय येशू जाधव आणि अनिल नागेश गायकवाड व राहुल हे गुन्हा घडला त्या ठिकाणी या सर्व जणांचा समावेश असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने संबंधित सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता चोरीला गेलेल्या ट्रॅक्टरची चोरी केल्याची कबुली संबंधित आरोपींनी पोलिसांना दिली. विशेष म्हणजे हा ट्रॅक्टर विकून जी रक्कम येणार होती ती रक्कम संबंधित आरोपी हे सर्वजण वाटून घेण्याचं ठरलं होतं, असंही तपासात निष्पन्न झाले आहे. वरील सर्व आरोपींकडून चोरलेला ट्रॅक्टर हस्तगत करून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Govind Pawar, police head constable Balaji Poddar, police Naik Ajay Bagalkote, police constable Arjun Gaikwad, police constable Avinash Dikole, police constable Baburao Kshirsagar, police constable Sagar Gaikwad, police constable Deepak Salunke, police constable Sagar Boramanikar, police constable Jaysingh Kamble यांनी ही कामगिरी केली आहे. याविषयी अधिकची माहिती देताना पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे म्हणाले,
सलगर वस्ती पोलीस स्टेशन येथे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग खंडू हरणावळे राहणार कवठे यांनी पोलीस स्टेशनला येऊन ट्रॅक्टर चोरीबाबत तक्रार दिली होती. त्यांचा ट्रॅक्टर अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या संमती वाचून लबाडीने चोरून नेल्याबाबत फिर्याद दिली होती. अ, ट्रॅक्टरचं माहिती घेतल्यानंतर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच कंपनीचा ट्रॅक्टर होता. त्याबाबत माहिती घेतल्यानंतर आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पी एस आय पवार आणि त्यांचा स्टाफ यांना मी सदर माहिती देऊन त्या गुन्हा अ, प्र उकल करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी गुन्ह्यातील अ, अ, ज्या बा ज्या रस्त्याने ट्रॅक्टर घेऊन गेले होते त्या रस्त्याचा माग माग घेऊन तेथे डम डाटा घेऊन तसेच त्यांचे mobile tower location C D R S D R काढून त्यांचा मागोवा घेऊन केवळ चार दिवसात सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्या गुन्ह्यात त्यांनी एकूण चार आरोपींना अटक केलेली आहे आणि जो मुद्देमाल होता ट्रॅक्टर तो पूर्ण हस्तगत केलेला आहे. आणि सदर अ, कामगिरी करता अ, कामगिरी ही अ, माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल विजय कबाडे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन परमार सर, व- वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद पवार, पोलीस अंमलदार दीपक साळुंखे, बाबूराव क्षीरसागर, सागर बोरामणीकर, सागर गायकवाड, तसेच या तांत्रिक मदत ज्यांनी केली ते पोलीस नाईक आयाज बागलकोटे, तसेच अविनाश डिगोळे आणि बालाजी पोद्दार यांनी सदर कामगिरी करताना सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.